ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत मटण दरवाढी विरोधात प्रांत कार्यालयावर आंदोलन, खवय्यांनी केली निदर्शने. इचलकरंजीत मटणाचा दर 12 सप्टेंबरपासून अचानकपणे प्रति किलो 40 रुपयांनी वाढवून 760 रुपये करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर मटण दरवाढ मागे घेण्याबाबत मध्यस्थी करावी, मनमानी वाढ थांबवावी या मागणीसाठी बुधवारी इचलकरंजी येथे प्रांत कार्यालयासमोर खवय्यांनी निदर्शने केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आम्ही खवय्ये आणि दोस्ती ग्रुपतर्फे प्रांत कार्यालयात निवेदन देण्यात आलं. प्रमोद इदाते, कपिल ढवळे, किरण बुचडे, आनंदा मुसळे, नेताजी बिरंजे, कैलास मेहत्तर, श्रीकांत पांडव, सचिन कांबळे, रमेश धोत्रे, जाफर जिडगे, भीमराव कोकणी, हरिदास सोनटक्के आदींसह इतर खवय्ये उपस्थित होते. मटण विक्रेत्यांची तातडीने बैठक घेऊन दरवाढ मागे घेणे, दरवाढ रोखण्यासाठी कायमस्वरूपी धोरणे आखणे, ग्राहक व विक्रेत्यांमध्ये समन्वय साधून परवडणारा दर निश्चित करणे, सणानंतर जाणून बुजून दरवाढीवर बंदी आणणे, तसेच महापालिका क्षेत्रातील नियमांचे पालन होत आहे की नाही यावर देखरेख ठेवावी अशा मुद्द्यांचा समावेश आहे. नागरिकांना तातडीने दिलासा न दिल्यास आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. हस्तक्षेप करून तातडीने याबाबत उपाययोजना करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.